नमस्कार, मी सौ मंदाकिनी गवळी. आज मी Sakhi Katta या चॅनलमध्ये एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव आहे या zopdit mazya. ही कविता Sant तुकडोजी महाराज यांनी लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया.
राजास जी महाली सौखे कधी मिळाली, राजास जी महाली सौखे कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या zopdit mazya, ती सर्व प्राप्त झाली या zopdit mazya. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभु नाम नित्य गावे या zopdit mazya, प्रभु नाम नित्य गावे या zopdit mazya. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या zopdit mazya, दारास नाही दोऱ्या या zopdit mazya. जातात या महाला मज्जाव शब्द आला, जातात या महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या zopdit mazya, भीती न यावयाला या zopdit mazya. महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या zopdit mazya, आम्हा जमीन माने या zopdit mazya. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या zopdit mazya. कोणावरी न बोजा या zopdit mazya. पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. शांती सदा विराजे या zopdit mazya. शांती सदा विराजे या zopdit mazya. या zopdit mazya. या zopdit mazya. या zopdit mazya.
कशी वाटली आजची कविता तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.